भारतीय जनता पार्टी ठाणे शहर व शारदा संकल्प प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही 16 ऑगस्ट रोजी कॅसल मिल नाका येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौक येथील गोकुळ दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौक येथे गोकुळ दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक माजी नगरसेवक कृष्णा पाटील, माजी नगरसेविका नंदा कृष्णा पाटील, भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा सरचिटणीस तथा शारदा संकल्प प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष सचिन पाटील यांच्या पुढाकाराने सदर उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गतवर्षी ठाण्यातील खोपटचा राजा गोविंदा पथकाने येथे 9 थर लावून विश्वविक्रम केला होता. ठाण्यातील पुरुषांची हंडी फोडण्याचा मान अरुण क्रीडा मंडळ, लोकमान्य नगर, ठाणे यांनी मिळवला आहे, तर मुंबईची पुरुषांची हंडी फोडण्याचा मान यश गोविंदा पथकाने मिळवला. महिलांची हंडी फोडण्याचा मान जिजामाता महिला गोविंदा पथक, मुंबई या संघाला देण्यात आला होता. तर या विजयी संघांना रोख रक्कम आणि आकर्षक ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी सर्वांचे लाडके देवाभाऊ म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप महामंत्री माधवी नाईक, ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, इतर भाजपाचे पदाधिकारी, मान्यवर, कलाकार, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती कृष्णा पाटील, नंदा पाटील, सचिन पाटील यांनी दिली आहे. सदर उत्सव यशस्वी करण्यासाठी मदत करणाऱ्या सर्वांचा आयोजक कृष्णा पाटील यांनी आभार देखील मानले आहेत.
माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम! हाथी घोड़ा पालकी, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, आज के आनंद की. आज शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचे मित्र श्री कृष्णा पाटील यांनी या ठिकाणी आयोजित केलेल्या दही काल्याच्या दहीहंडी उत्सवाच्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित प्रवीण दरेकरजी, संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, संदीप लेलेजी, सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना दहीहंडी उत्सवाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्व गोविंदांनी ही हंडी फोडावी आणि हंडीतला प्रसाद हा प्रत्येकापर्यंत पोचवावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
एक मिनिट.
गोविंदा सकाळपासून धूम चाललेली आहे. थरावर थर रचत आहेत आणि गोविंदा त्यांचं धाडस दाखवत आहेत. आतापर्यंत जवळजवळ 150 ते 200 गोविंदांनी इथे सलामी दिलेली आहे आणि थोड्याच वेळात महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इथे येत आहेत आणि आमचे सर्व गोकुळ दहीहंडी परिवार त्यांची वाट पाहत आहे आणि सर्व ठाणेकर आणि ठाणेकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद देऊन ही हंडी आमची गेल्या वर्षीपेक्षा जास्त क्रेज तयार केलेली आहे. त्याचा आम्हाला ठाणेकरांचा अभिमान वाटतो की ठाणेकरांच्या प्रतिसादाबद्दल. सकाळी प्रथम पहिलाच गोविंदा पथकाने 9 थर लावून गेल्या वर्षीचीच विश्वविक्रमाची बरोबरी केली 9 आणि मानाचं 5,05,555 याचं प्राईस त्यांनी मारलेलं आहे. आणि आता आम्ही 10 थराचा विश्वविक्रम जो झालेला आहे तो वाट बघतोय की आमच्या 11 लाखाचं बक्षीस कुठला गोविंद घेऊन जातोय, ठाण्याचा का मुंबईचा, त्याच्या आम्ही प्रतीक्षेत आहोत. मोदी साहेब हे आमचे लाडके दैवत आहेत म्हणा तुम्ही आणि लोकनायकच आहेत आणि आज त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र मोठ्या प्रगतीपथ करत आहे, असं ठाण्यामध्ये डेव्हलपमेंट होत आहे आणि आज त्यांची आम्ही प्रतीक्षा करत आहोत. दरवर्षी गेली सतत 3 वर्षे मुख्यमंत्री साहेब इथे येऊन आम्हाला प्रोत्साहन करतात आणि त्यांची आम्ही आता वाट पाहत आहोत.